नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूयाच्या टॉप 20 न्यूजवर. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांच्या बॉम्बे या उल्लेखावरून ठाकरेंच्या शिवसेनेने सामनाच्या अग्रलेखातून जोरदार टीका केली आहे. अग्रलेखात म्हटलं आहे की फक्त निषेध करून उपयोग नाही, तर जोडे मारो आंदोलन करावे लागेल. मुंबईचं नाव बदलण्याचं किंवा तिची ओळख कमी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही लेखात करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गट आमदार निलेश राणे यांनी मालवणमध्ये भाजपाचे पदाधिकारी विजय किंजवडेकर यांच्या घरावर धाड टाकली. या कारवाई दरम्यान 25 लाख रुपये हिरव्या पिशवीत सापडले. राणेंनी निवडणूक विभाग आणि पोलिसांना पाचारण दिले असून निवडणूक पैसे फेकून जिंकायची नसते, कामाने आणि विश्वासाने जिंकायची असते असा दावा केलाय. त्यांनी निवडणूक आयोगाला यावर कारवाई करण्याचे आवाहन केले. रोहित पवार म्हणाले की भाजपाचा विजयाचा फॉर्म्युला म्हणजे सत्तेत असताना मलिदा खाणे आणि नंतर त्याचा वापर करून निवडणुका जिंकणे. मित्र पक्षाच्याच आमदाराने कपडे फाडल्याने भाजपाने पार्टी विथ डिफरन्स धंदे थांबवावे आणि आपले पाय चिखलात पूर्ण माखलेले आहेत हे मान्य करावे, असं रोहित पवार म्हणाले. राज्यातील 246 नगरपालिका आणि 46 नगरपंचायत निवडणुका अंतिम टप्प्यात असून प्रचार जोरात आहे. मात्र काही प्रभागांमध्ये उमेदवारांचा मृत्यू झाल्यामुळे निवडणुका स्थगित केल्या जात आहेत. मनमाड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 10 मधील ठाकरे गटाचे उमेदवार नितीन वाघमारे यांच्या मृत्यूमुळे निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे धुळ्याच्या पिंपळनेर नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 2 आणि बीड जिल्ह्यातील गेवराई नगर परिषदेतील एका महिला उमेदवाराच्या मृत्यूमुळे तिथली निवडणूकही रद्द होऊ शकते. चेंबूर वॉर्ड 152 मधील बेगर्स होम मधील 100हून अधिक भिक्षुकांची नावं मतदार यादीत आहेत. काही जण आता येथे राहत नाही. मनसेने निवडणूक आयोगाकडे याची दखल घेऊन कारवाईची मागणी केली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला 1 वर्षाची स्थगिती दिली आहे. पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने बँकांना कर्जाची वसुली थांबवण्याचे आदेश दिलेत. यामुळे शेतकऱ्यांना यंदा कर्ज भरावे लागणार नाही. शरद पवार गटाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर बुधवारी रात्री 10 ते 15 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी हल्ला केला. हल्लेखोरांनी गाडीवर दगडफेक केली आणि साईड मिरर फोडले. राम खाडे गंभीर जखमी झाले असून सुरुवातीला त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुण्यात हलवण्यात आले त्यांना. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका पंचतारांकित हॉटेलमध्ये 6 महिन्यांपासून वास्तव्यात असलेल्या IAS महिला अधिकारी कल्पना त्रिंबकराव भागवत हिला पोलिसांनी 10 दिवसांची वाढीव कोठडी सुनावली आहे. पोलीस तपासात समोर आलंय की भागवत पाकिस्तानच्या अफगाण राजदूतासह 11 इतर दूरध्वनी व मोबाईल क्रमांकांशी 10 महिन्यांपासून संपर्कात होती. केंद्रीय गुप्तचर यंत्रणांनी या क्रमांकाचा सखोल तपास सुरू केला आहे. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घरावर फायरिंग प्रकरणात 5 आरोपींवर आरोप निश्चित करण्यात आलेत. मुंबई सत्र न्यायालय विशेष मकोका कोर्टाने आरोपींच्या विरोधात 15 आरोप निश्चित केलेत.
14 एप्रिल 2024 रोजी वांद्रे येथील सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर लॉरेन्स बिश्नोई गँगकडून गोळीबार करण्यात आला होता. सलमान याच्या हत्या करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेल्या या हल्ल्यात आरोपी लॉरेन्स बिश्नोई हा स्वतः अद्याप फरार असून त्याचा भाऊ अनमोल बिश्नोईला नुकताच प्रत्यर्पित करून भारतात आणला आहे. मुंबईतील गोवंडी रेल्वे स्थानकावर एका तरुणीने दिवसाढवळ्या छेडछाड करणाऱ्या तरुणाला निर्भीड पद्धतीने धडा शिकवलाय. 2 दिवसापूर्वीची ही घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की तरुणीसमोर उभा असलेल्या तरुणाने अश्लील हावभाव दाखवत तिला त्रास दिला. मात्र तरुणीने धाडस दाखवत त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि थेट त्याच्याकडे जाऊन त्याला त्याच्या वर्तनाबाबत जाब विचारला. तिने त्याच्या कानशिलातही लगावली. नेटिझन्सनी या तरुणीच्या निर्भीडतेचे आणि सजगतेचे कौतुक केले असून महिलावर छेडछाड करणाऱ्या प्रवृत्तीविरोधात तिच्या भूमिकेचे स्वागत केले आहे. पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेविरोधात गुंगीचं औषध देऊन पुरुषावर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी गौरी वांजळेने वकील असल्याचा दावा करून पुरुषाला धमकावल्याचा आरोप आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. मुंबई महानगरपालिकेने मिठी नदी पुनरुज्जीवन प्रकल्पासाठी 9,700 कोटी रुपयांच्या निधीस अंतिम मंजुरी दिली आहे. प्रकल्पाची निविदा अदानी समूहातील एका कंपनीला देण्यात आली आहे. या प्रकल्पात नदीतील गाळ काढणे, पाणी गुणवत्ता सुधारणा, दोन्ही काठांची दुरुस्ती, पूर प्रतिबंधक उपाययोजना आणि नदीकिनारी आवश्यक सुविधा उभारणे यांचा समावेश आहे. गिरगावकर संस्था मुंबईतील विल्सन जिमखान्याचा भूखंड मराठी विद्यार्थ्यांसाठी खेळांसाठी मोफत वापरासाठी द्यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. राज्य सरकारने हा भूखंड जैन संस्थेला देण्याचा निर्णय घेतलाय. विरोध न झाल्यास आंदोलनाची तयारी असल्याचं संस्थेने सांगितलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2026ची तारीख बदलली आहे. ही परीक्षा 8 फेब्रुवारी ऐवजी 22 फेब्रुवारी 2026 रोजी राज्यभर एकाच दिवशी होणार आहे. तारीख बदलण्यामागचं कारण म्हणजे सीबीएसईची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही देखील 8 फेब्रुवारी रोजी होणार होती. त्यामुळे शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. गुरुवारी सोन्याचा भाव वाढून रुपये 1,26,081 प्रति 10 ग्रॅम झाला, तर चांदी रुपये 1,59,025 प्रति किलोवर पोहोचली, असं इंडियन बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनने सांगितलं. 25 नोव्हेंबर रोजी चांदी किलोमागे 4,000 रुपयांनी महागली, तर 26 नोव्हेंबर रोजी हा भाव 2,000ंनी वधारला. आज सकाळच्या सत्रात बाजारातील संकेतानुसार 4,000 रुपयांची वाढ झाल्याचं दिसून आलंय. आज 1 किलो चांदीचा भाव 1,73,000 रुपये इतका आहे. गेल्या 3 दिवसात चांदीने मोठी उसळी घेतली आहे. भारताला 2030 राष्ट्रकुल स्पर्धेचे आयोजन अहमदाबादमध्ये करण्याचा मान मिळाला आहे. शहरात स्पोर्ट्स हब विकसित करण्यासाठी पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत. याआधी येथे कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग आणि आशियाई ॲक्वाटिक्स चॅम्पियनशिप आयोजित झाल्या होत्या.
दक्षिण आफ्रिकेविरुद्धची कसोटी मालिका हरल्यानंतर गुवाहाटीमध्ये प्रशिक्षक गौतम गंभीरवर प्रेक्षकांनी जोरदार घोषणाबाजी केली. सामना संपल्यानंतर गंभीर मैदानावर आल्यावर प्रेक्षकांनी गौतम गंभीर हाय हाय अशी टीका केली. भारताने मर्यादित षटकात यश मिळवले असले तरी कसोटीतील खराब कामगिरीमुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी दिसून आली. गुवाहाटी कसोटी सामन्यानंतर हैदराबादला रवाना होण्यासाठी Air India flight IX 2884 book करणारा क्रिकेटपटू मोहम्मद सिराज उड्डाणातील विलंबामुळे चांगलाच संतापला. फ्लाईटचे उड्डाण वेळेवर नसून 4 तास विलंब झाला आणि यासाठी कोणतीही ठोस माहिती एअरलाईनकडून दिली गेली नव्हती. सिराजने संताप व्यक्त करत एक्सवर पोस्ट केली. रोमॅन्टिक मराठी चित्रपट असा मी अशी मी चा भव्य ट्रेलर प्रदर्शित होताच सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. लंडनच्या सुंदर लोकेशन्समध्ये शूट झालेल्या प्रेम कहाणीत अजिंक्य रमेश देव आणि तेजश्री प्रधान रोमॅन्टिक भूमिकेत दिसणार आहेत. गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये शानदार प्रतिसाद मिळालेला हा चित्रपट ग्लॅमर, भावना आणि रोमॅन्सने सजलेला असून अनुभवी कलाकारांच्या दमदार अभिनयामुळे तो खास ठरणार आहे. 21 नोव्हेंबरला प्रदर्शित झालेल्या मल्याळम चित्रपट इकोने आपला बजेट वसूल करत 120 बहादूर आणि मस्ती 4ला मागे टाकलंय. शुक्रवारी बॉक्स ऑफिसवर एकूण 11 चित्रपट प्रदर्शित झाले होते, ज्यात 2 बॉलिवूड, 1 हॉलिवूड आणि उर्वरित दक्षिण भारतीय चित्रपट होते. विशेष म्हणजे मल्याळम चित्रपट इको आणि तेलुगू चित्रपट राजू वेड्स रमाबाई यांनी फक्त 5 कोटींच्या बजेटवर पहिल्या 4 दिवसात त्यापेक्षा जास्त कमाई करून हिटचा दर्जा मिळवला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.